शेगाव दुमाला येथे एक लाखाची गोव्याची दारू जप्त, पंढरपूर विभागाची कारवाई. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पंढरपूरच्या पथकाने गुरुवारी शेगाव दुमाला तालुका पंढरपूर येथून एक लाख आठ हजाराची गोव्याची दारू जप्त केली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरात अवैध दारूविरुद्ध छापे टाकण्यात येत आहेत. याच मोहिमेअंतर्गत पंढरपूर विभागाच्या दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे त्यांनी गुरुवारी दुपारच्या सुमारास पंढरपूर तालुक्यातील शेगाव दुमाला गावाच्या हद्दीत पाळत ठेवली असता बालाजी विश्वनाथ चौरे वय एकोणतीस वर्षे राहणार पेनूर तालुका मोहोळ व आकाश राजकुमार बनसोडे वय चोवीस वर्षे राहणार बेंदवस्ती कासेगाव तालुका पंढरपूर हे दोघेही त्यांच्या मोटरसायकलीवर प्लास्टिक पोत्यात गोवा राज्यात विक्रीस असलेली व महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेल्या विदेशी दारूची वाहतूक करताना आढळून आल्याने त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा नोंदवण्यात आला. या कारवाईत दोन्ही आरोपींविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांच्या ताब्यातून दोन मोटरसायकली, सातशे पन्नास मिली क्षमतेच्या रॉयल क्लासिक विस्कीच्या गोवा विदेशी दारूच्या साठ बाटल्या, एक मोबाईल असा एकूण एक लाख शहात्तर हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. दोन्ही आरोपींना माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी पंढरपूर यांच्या न्यायालयात हजर केले असता त्यांना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपासात आरोपींची कसून चौकशी केली असता त्यांनी गोवा राज्यनिर्मित विदेशी दारूचा साठा एका अज्ञात स्थळी ठेवल्याचे सांगितल्यावरून तपास अधिकारी दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे यांनी कासेगावच्या हद्दीतील सरकारी कॅनलच्या पश्चिमेस काटेरी झुडपात पोत्यांमध्ये लपवून ठेवलेल्या सातशे पन्नास मिली क्षमतेच्या रॉयल क्लासिक विस्कीच्या गोवा विदेशी दारूच्या एकशे वीस बाटल्या जप्त करण्यात आल्या. या कारवाईत एक लाख आठ हजार किमतीची गोवा दारू, दोन मोटरसायकली, एक मोबाईल, प्लास्टिक बुचे इत्यादी असा एकूण दोन लाख अठ्ठेचाळीस हजार सहाशे किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला. ही कारवाई अधीक्षक नितीन धार्मिक व उपअधीक्षक संजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर विभागाचे निरीक्षक पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंडे, जवान प्रकाश सावंत, विजयकुमार शेळके व वाहन चालक रामचंद्र मदने यांच्या पथकाने पार पाडली.